मॅडम, काय चाललंय? देवपूजा. ओके. उरकतो मी पण माझं, मग तू पण तू देवपूजा करून घे. हां.
आपल्याला खाली पाया पडायला जायचंय काकांच्या, परत अजून मंदिरात जाऊन येऊ, आज सोमवार आहे.
ठीक, मी उरकतो माझं पटकन, तू देवपूजा करून घे, लगेच जाऊ आपण.
हा हा.
ठीक आहे. काटा नाही टोचत, चल. काटा टोचतो लगेच तुला जरा, चल की. हा, दगड टोचतो ना. हा, टाक की. चल आतमध्ये, आतमध्ये चल, इकडे पुढे पुढे चल. टाक कोंबड्यांना. हा, पिलूला टाक. हा, टाक ना. हा, टाक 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 श्री. अगं, त्यांना खाता येत नाही. वरची वर टाक, वरती टाक, वरती टाक, वरती टाक. हा, वरती टाक. पिलांना टाक, पिला. जोरात टाक, जोरात जोरात टाक. हा, टाक. इकडे इकडे टाक, इकडे टाक, इकडे टाक, जोरात टाक, टाक जोरात. हा, आता बघ कशा खात्यात. हा, टाक टाक, तसंच टाक. हा, अरे वा. हा, नको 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 कालू, नको कालू, आजी मारेन आपल्या दोघाला पण. नको ये श्री, ती कुंभी मा चावती बरं का, कुंभी चावती. आणि टाक आता, आता टाक आतमध्ये. टाक टाक. हा, पण नाही पडत तो, टाक. लावून घे. खाते, खाऊ दे ना, लावून घे तू. अजून टाकते का? हा, टाक. Very good. अजून टाक, खाऊ दे. सगळं वत्ती होय. हा हा, असू दे. लावून घ्या, लावून घ्या आता, लावून घ्या बस. हा, अजून. हा, लावून घ्या, ते लावून घ्या. पकड तो तिकडे, तो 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 तो. पकड पकड पकड. हो, पळते तो. पकड पटकन, पकड पकड. हो, इकडे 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 गेलं. हो हो. पकड, आला का? हो हो, पकड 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 त्याला, पकड. पलीकडे जा, पलीकडे जा, पळ पटकन. पलीकडे गेले, पलीकडे गेले, पळ. कुठे? पकड पकड पकड. अगं, बारक पिलू सोडलाय, तिला हुडकी या ही पोरगी ना. ही बाहेरची कोंबडी कोणाची आहे?
पलीकडे गेलं, पलीकडे गेलं श्री, पलीकडे गेलं. पकड पकड पकड. कुठे? हा हान त्याच्या हान्या जाळी. चुपचाप चुपचाप चुपचाप, हळूच हळूच. हा ना, मार मार मार, अजून जाळी मार, जाळी मार. बाहेर येईन. आलं का बघ, आलं का? उघडू नको, उघडू नको, काय उघडू नको. हो, इकडून आलं श्री, इकडून आलं. हो, इकडून, हो, इकडून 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 चालतंय हळूहळू. बघा बघा, आलं का बघा, आलं. हा, पाणी कोण द्यायचं मम्माला? अगं चुप की तू, चुप. पाणी हा, नाटक नको करू आश्री. नारळाच्या झाडाखाली कपडे धुवून कसं वाटतंय मॅडम?
अंगावर पाणी शी येत. कसं वाटतंय कपडे?
कसं आहे आमचा नारळ बघा, नारळ कसं वाटतंय?
कसं वाटायचं कपडे धुते, काय वाटतंय? हा, काय वाटतंय?
हा, काय वाटायचंय?
ही ही बघा.
बघा हे देखो.
मधी मधी.
घुंगरू.
भारी वाटतंय मोकळ्या पाण्यात कपडे धुवायला.
मग इथंच राहू आपण, कशाला पुण्याला जायचंय?
राहू की इथंच.
हा.
मी आता कालच म्हणलं की इथंच राहू आपण.
पैसे राहायचं का इथं आजीपाशी?
आजीपाशी राहायचं का ग?
नको.
का पुण्याला जायचं? अमुकड जायचं का? अमुकड अमन दादाकड. त्यांच्या एवढे कपडे होते का हो?
तुला ते सांगितलं ना, बसणार नाही म्हणून जाताना.
पण येताना एवढे होते म्हणल्यावर कसं काय बसा नाही तर बसले ग.
हा.
माझी नवी साडी ठेवा जागा.
माझं हे कुठं गेलं? माझं जर्किंग नाही अजून, काहीच नाही. हे काय
जर्किंग कशाला भरू मी? तुम्ही घाला येताना आता.
जाताना घालू का? नाही, पुढं ठेवून घेतो त्याला. जर पाऊस वगैरे आला तर मग घालायला नाही ना.
हा,
चला बाबा, रिटर्न जायची तयारी चालू मॅडमची. बसलं की सगळं?
चाललंय. ए ऐका ना, एक पिशवी घेऊ आपण.
हा, अडकवायला होईन पुढं, राहू दे, घेऊ एक.
हा,
लय पण नको भरू त्याच्यामध्ये.
त्यात ना लय भरलं.
हां. असं काय होत नाही, त्या पुढे ठेवता येतं. एक पिशवी साईडला घेता, एक पिशवी पण घे साईडला, मग ठेवा घ्यायला नाही का.
हा, हो,
चप्पल काढून काढली का?
नाही, चला
मंदिर बघ छान.
चला.
बोल ना.
तू बोल ना श्री तिकडून. पप्पी घेतली का तुझी? पाणी बॉटल नाही ना आणली?
हा, पाणी बॉटल आतमध्येच आहे तिकडं. जाऊ दे.
आणतात का?
काय काय येत नाही, जाऊ दे. अरे सॉरी.
अगो बाई. जय कर.
श्री जय बाप्पा करा. हा नाही.
त्याला नाही, त्याला नाही, ते नाही.
त्याला नाही श्री. ए जय करायचं, जय कर, पाया पड, पाया पड.
जय करायचं.
हा पाया पड. हा
अगरबत्ती लावून घ्यावं लागेल, इथंच घेते.
घे ना.
श्री जय कर. थांब थांब, पडशील तू.
चल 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 चल.
श्री पडशील म्हटलंय ना मी तुला. श्री बाहेर नको जाऊ. श्री
पाया पड इथं, पाया पड, पाया पड, जयच्या पाया पड. हा जय कर, जय कर.
असं
हा जय कर,
डोकं ठेव.
जय कर श्री.
ह्याला डोकं लाव. हा तिकडं पूर्ण नाही ना, त्यामुळे तिकडं आली ती.
जय बाप्पा. हा
चला तिकडलं देवळात. ए श्री कधी आली तू? हा कधी आली? देवाला आली होती ना? दिवस झाला मला. देव आली तू? नाही.
ए रुक जा डॉन, बिना चप्पलाचे कसे चालतात? अरे चप्पल राहू दे, राहू दे, राहू दे. चल चल आपण आधी जय बाप्पाच्या, जय बाप्पाच्या पाया पडा, मंदिरात पाया पडायचं.
नको नको, जायचं ह्या मंदिरात जायचंय.
मग तिथं गेलो काढ.
ममाची पण आहे तिकडं.
मामाची पण आहे तिथं, बाबाची पण आहे. चल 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 चल. बाबा बघ, बाबानी पण नाही घातली बघ. चल तू पण चल. बिना चप्पलाचं जायचं दादा. चल जय बाप्पा करायचं ना मग असं पाय बिना चप्पलच करायचं, चप्पल नाही घालायची. काय होत नाही, पळू दे. चल थोडं ऊन लागतंय ना. टोपी घाल ना मग, घाल ना टोपी घाल थोडी. हा हा
काय पोहते तो तिच्या घ्यावं तिला. हे बघा की कसं चढतंय.
त्याला पण पाय, तिला पण पाया पडू दे. हा श्री, पाया पडतो पण.
जे करायचं तिथं जे करायचं तर की डोकं ठेव ना.
गंध लावा, लावा गंध. तू पण लाव श्री गंध. हा लावा, जय करा. गंध लावा. हा छान, बास चला.
श्रीच्या आजूच्या पाया पडलो. अरे कुंकू सांडलं. श्रीच्या आजूच्या पाया पडलो. आता का तर आम्हाला पुण्याला निघायचंय, मग म्हणलं आम्ही जर वेळेस आले की त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. खाली देवांच्या पण पाया पडून आलो. आज सोमवार होता. खाली देवांच्या पाया पडलो, इथं पाया पडलो. आणि हे आमचा उडीद इथून खालीच तसंच आहे सरळ. छान आलाय उडीद, खरंच खूप मस्त आलाय. आणि शेंगा पण लागले. तर हे दोघं बघा कुठं बघ आलती श्री तू. आजूच्या पाया पडली, आजू पाया पडली.
आजू हा, आजू जय कसा केला आजूला?
गाल कसे लाल केले बघ.
आजूला जय कसा केला सांग मम्माला. हॅलो म्हण, हॅलो हॅलो हाय हाय.
नाही कान पक. हाय. तुम्हाला मी शेंगा दाखवते. उडदाला शेंगा लागलेत आता.
दाखवायचं
हे बघा उडदाच्या शेंगा लागलेत ह्याला उडदाला. हो का, इकडं पण फुलं पण भरपूर लागलेत.
फुलं हे बघून
हे बघा कसं वार आले, मस्त हलते <laughs> झाड.
डुबू डुबू
छान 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 आले, मस्त आले सगळं.
डुबू हलते ना.
हे पूर्ण रान असं इथपर्यंत. इकडं घराकडं पण आहे ना. आता लांब आहे घरी, चला आम्ही घरी जातो आता निघायचंय.
हा करतो. मग काय करायचंय? होय
काय करताय?
का तिला सांग समजून. दादे काय करते तू? काय करते?
दळण करते दादी.
केस कुठे चालल्यात?
हो नाही खोलत, नाही खोलत बाय.
येडा
कोण म्हणते येलं?
दळण करा.
बाबा आजीला सांग.
ही सुनसुबे म्हणे दळण करू लागा, काय करावं आता?
मग करते का समोर काय खोटं बोलायला लागलं का? अरे राव तू तुझ्या पैसे सगळं करून देईन.
काय? हा, मी बसले दळण कराय म्हणती बसली.
हा
वा,
नाही तर झोपली होती का?
झोपली होती.
झोपलेच होते मी.
खरं?
झोपले होते.
अरे काय थोडं तरी वाटत की
काय कोणच होतं घरी, मग मी काय करू?
तिकडे झोपून चालल्या दिवस इकडे बी. नवरा गेला वाटतं कपाळावर, दिसाना की नवरा?
नुसते निमित्त करती, पोरगी रडती पोरगी रडती म्हणून झोपती.
कपाळावर नवरा दिसाना. कपाळ काको, कपाळावर नवरा दिसाना.
ए पोरगी रडती रडती म्हणतात आणि पोरगी
पोरगी रडती रडती म्हणून नुसती झोपती.
हा का?
हा, आणि सगळं काम मला करावं लागतंय. मी म्हणलं पुण्याहून येऊन काहीतरी आधार होईल मला, पण कशाचा आधार होतोय मला?
हा
उलट मोहर तिच्या करावं लागतंय.
काय लाज वाटते का हसते?
सासरा असं असं म्हणते ना सासरा.
आईला सासराला बायकोला सासरा असं कळा ना मला तर.
काय हे आवाज येते, आवाज येते.
नाही एवढं पाणी. हा येतंय का?
हा
हा आहे ना,
हा, लांब पण आहे, लांब आहे, हाय हाय पण लांब आहे.
काट टाक. ओ <laughs> बंद कर.
काहीतरी पडलं.
अगं माझ्या काय नवीन चपला दाखवते का काय?
आईची चप्पल घालून आली, काकूंची चप्पल घातली आमच्या.
माझी चप्पल गायब केली ह्यांनी.
तर आज ना हे बघा, हे आमचं घर वरती समोर आहे तिकडे एकदम. हे आमचं घर आहे हे वालं, आणि इथला ओढीत, आणि इथून असाच नदीपर्यंत. मी मगाशी म्हटलंच होतं ना, इथनं सगळं दिसतं. ते मातीचा ढिगार आहे, त्याच्या खाली अजून एक रान आहे, छान आहे. आणि इथं बघा केळीचं बघा ना, कसलं भारी झाड आलं. इथं कसं काय आलं मला हेच समजा नाही केळीचं. इथं तर काहीच नाही लावलं आपण, आणि ते पण बोर घेतलेलं ह्याच्यात आलंय. भारी आहे.
माझ्या चपला दाखव सारख्या सारख्या.
हो हा, म्हणलं होतं मी आम्ही आज निघणार होतो, पण अचानक आमचं ते कॅन्सल झालं. का तर खूप भरपूर कार्टून घरी आजीपाशी.
आपलं कार्टून कुठे आहे का? आपलं कार्टून
तर आम्ही रील्स काढायला रानात आलतो. असं मोकळं वातावरण <laughs> तिथं रील्स काढायला भेटत नाहीत आणि असं बॅकग्राऊंड पण भेटत नाही, का तर आपलं शेत ते आपलं शेत एवढं मोकळ्या हवेत मस्त रानबीन आहे, छान आहे. मग म्हटलं रील्स काढावा आणि कॅन्सल झालं. तुम्हाला पण सांगा का तर खूप ऊन होतं, श्री पण मग राहणार नाही म्हणलं चला, एवढ्या उन्हात लय गरम पण होत होतं, म्हणलं आज कॅन्सल करा, उद्या सकाळी लवकर निघायचंय. काय करतात, मारतात का मला मागून?
क्रिकेट. हा तिकडे कोणच नाही ना बघायला, तिकडे कोण आहे बघायला?
क्रिकेट खेळाय त्याची क्रिकेट कोण आहे म्हणून मारतात का?
होय का? असं मारू का फटकू देऊ का, फटकू का तुला? हा मस्ती आली का?
हा चला काकूला सांगते काकूला.
हा होय होय.
चला मग घरी जायचंय. आज सोमवार आहे, त्यामुळे सगळ्यांना उपवास आहे. आता का उपवास हा सोडायची आहे.
आता तयारी उपवास सोडायचे. सकाळ धरणं कावळ्या पोटात वळवळ करतात.
कावळे काव काव करते, वळवळ करीत नाही तर.
त्या कावळ्याने काय केलं तुला सांगू का? त्याने आमच्या माग लागलं की एक कावळा
तर हे करमायला गेले होते म्हणे, तर चुकून एक कावळा त्यांच्या गाडीला असं बसायला आला आणि त्या ह्यांनी इकडून गाडी म्हणजे ते अचानक बसायला लागला होता आणि ते धडकला वाटतं गाडीला.
खाली बसायला लागला होता रोडला.
मग ते नॉर्मल पडला. हे डबल बघायला चालले, त्याला पाणी पाजायला चालले होते डबल, तर ह्यांच्या मागच 2-4 कावळे लागले होते.
म्हणजे पाणी पाजाव त्याला. 2 3 3 कावळे होते ते, आणि ते तिन्ही बी आमच्या माग लागले पार लय लांबपर्यंत लागले होते माहितीये का?
हा हा चला मग आमचा शेतात पण फेरफटका मग अशीच झाला होता. देवदर्शन पण झालं, काकांच्या पण आम्ही पाया पडलो. आणि आता जस्ट रील्स काढाय खाली आलतो. हे पण करमायला गेलते, थोडंसं काम होतं त्यांचं. आणि त्याच्यानंतर श्री पण झोपीतनं वगैरे उठली, आता खेळती ती आजीपाशी. ती दाखवते मी तुम्हाला. ती न हिथं आली ना कोंबड्या आणि ते शेळी ते तसलंच लागतं तिला. अरे आमच्या शेतात शेळ्या नाही तर शेजारी, त्यामुळे तिकडे इकडे तिकडे फिरत राहते. तर चला मग असं पण भारी वाटलं, खूप भारी वाटलं गावातलं. आम्ही खूप दिवसातनं खूप दिवस राहिलो होतो, किती 4-5 दिवस झालं असं ना रो.
किडू मेलं का काय कानात?
कानात किडू मेला.
हा ना, धडकलं नाही.
हा
काय ग श्री?
आवाज देते मम्मा बाबा म्हणून आवाज देते आम्हाला ती.
हा आलो आलो.
तर आम्ही चला मग तिच्याकडे जातोच.
पुन्हा आजी सोबत आहे का?
झोपीतनं उठली बा, केस बिस कशी झाली.
ते लागले का? लावले ते बघ.
कुठे चालली? काका चालले.
पॅक आहे ना ते? पॅक आहे ना? पॅक आहे ना?
जाते.
जाते का कुठं? मागे म्हणा काकाला, मागे.
श्री बसली.
ए श्री. हम्म, चला. हात हात. हा, दन दन. हा, दादा तिकडे गेला. तू तू ये, तू ये अलीकडे. चला पलीकडे जावा आता, जावा. हा चल, मी बाबा बेला. हा चल, बाबा पण. हा चला, आला. दन दन दन. बस बस, चला.
जस्ट आमचा स्वयंपाक झाला आणि जेवायला बसायचे, तर म्हणलं तुम्हाला सगळ्यांना शेअर करा. थोडंसं विशेष केले सगळं. तर बघा मी दाखवते काय काय केले. हे आहे वरण, हे आहे भात, चपात्या आणि ही मुळ्याची चटणी बनवली. का तर सगळे म्हणतात सोमवार सोडायला मुळा पाहिजेल असतो, तर मग मुळा कोण जास्त खात नाही, तर त्यामुळं चटणी बनवली. इकडे थोडंसं तळलंय आणि ही आहे हुलग्याची भाजी. हे बघा, तर मस्त असं. जर कुणाला मुळ्याची रेसिपी पाहिजे नसेल चटणीची तर नक्की कमेंट करा, मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. चला मग आता उपवास सोडायचा आहे. मग मस्त जेवणही झालं, निवांत बसलो होतो. श्री पण खेळते, 10 वाजले, तिचं पण खाऊन वगैरे झालं. आता तिला झोप लागली तरी पण ब्लॉक्स खेळायला घेतले तर दरखेल. तर थोड्या वेळ ही पण खेळेल. आणि श्रीचे पप्पा ते पण बाहेर गेले होते, ते आले आता. चला मग हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. आज प्रत्येक व्हिडिओला जसं प्रेम देता भरभरून तसं प्रेम द्या. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग बाय, गुड नाईट.